Shri Swami Samarth, जय जय swamisamarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा रंगाचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. होलिका दहन पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर धुलवड आणि पंचमीपर्यंत रंगाची होळी ही खेळली जाते. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 13 मार्च रोजी सकाळी 10:35 सुरू होईल, तर 14 मार्च रोजी दुपारी 12:23 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 13 मार्चला होलिका दहन होणार आहे. 13 मार्च रोजी रात्री 11:26 पासून ते मध्यरात्री 12:30 होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. 13 मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मार्च रोजी धुळवड खेळली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणूनच चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगाने रंगपंचमीपर्यंत होळीचा सण साजरा हा केला जातो. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूला असे वरदान प्राप्त झाले होते की त्याचा वध ना मनुष्य करू शकतो ना प्राणी. मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्मित भक्त होता आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्यास नकार दिला. त्यामुळे क्रोधित झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या बहीण होलिकाला प्रल्हादाला ठार मारण्यास आदेश दिला. होलिका अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह चितेवर बसली, पण प्रल्हादाने भक्तिभावाने भगवान विष्णूंची प्रार्थना केली. त्या क्षणी वाऱ्याच्या जोरदार झोत आल्या आणि होलिकेचे वस्त्र उडून गेले. त्यामुळे ती जळून राख झाली, परंतु प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी होलिका दहन करण्याची प्रथा सुरू झाली. होलिका दहनाच्या वेळेस आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होतातच होतात, पण आपल्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच आज होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची फक्त ही एक वस्तू. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth लिहायला अजिबात विसरू नका.
होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. होलिका दहनाच्या वेळेस आपण काही व्यक्तींना काही वस्तू ज्या आहेत त्या होलिका दहनामध्ये अर्पण करताना पाहत असतो. तर त्यामागे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये कारणंही दिलेली आहेत. जर आपण पेटत्या आगीमध्ये काही वस्तू अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, दोष आहेत, आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी अगदी तुम्ही 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. या उपायाकरता आपल्याला एक नारळ हा लागणार आहे, पण ह्या नारळामध्ये जे आहे पाणी नसावं, म्हणजे सुकडी नारळ जो म्हणतात तो आपल्याला या उपायाकरता घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडासा शेंदूर घ्यायचा, त्या शेंदुरामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याचं एक गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आणि त्या शेंदुराने आपल्याला या नारळावर एक त्रिशूळ हा काढायचा आहे. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याचप्रमाणे तुम्हाला या नारळावर एक त्रिशूळ हे काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा हा नारळ जो आहे तो उतरवून घ्यायचा. आपल्या घरातल्या सर्व सदस्यांवरनं हा नारळ उतरवून झाल्यानंतर आपल्या संपूर्ण घरामधनं आपल्याला हा नारळ जो आहे तो फिरवून घ्यायचा. घरावरनं नारळ फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा हा नारळ जो आहे तो उतरवून घ्यायचा. उतरवताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता असावी, असं आपल्याला बोलायचं की ह्या नारळाबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य ते मी बाहेर काढून टाकलेलं आणि माझ्या घराची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं. एकदा हा नारळ आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं उतरवला की आपल्याला पुन्हा घरामध्ये यायचं नाही आहे. आपल्या इकडे जिथे पण कुठे होलिका दहन होत असेल तिथे आपल्याला हा नारळ घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला होळी मातेची मनोभावे पूजाही करून घ्यायची आहे. तिला हळद, कुंकू, अक्षदा, धान्य अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच गोडाचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा. तिच्याभोवती आपल्याला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि त्यानंतर हा जेव्हा आपण प्रदक्षिणा मारणार ते आपल्याला हा नारळ आपल्या हातामध्येच ठेवायचा आहे. नारळ हातामध्ये घेऊनच आपल्याला 7 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत आणि त्यानंतर हा नारळ जो आहे तो आपल्याला होळीमध्ये अर्पण करायचा आहे. हा नारळ होळीमध्ये अर्पण केल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे होळिका मातेला प्रार्थना करायची आहे. तिला बोलायचं आहे की या नारळासोबत माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत ते दूर झाले पाहिजेत आणि माझ्या कुटुंबाची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झाली पाहिजे. कारण होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, दूर करण्याकरता आपण जेवढे पण उपाय करतो ते नेहमी कारगर ठरतात. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.